नमस्कार बोला, नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार मंडळी, कसे काय म्हटले?
तर नमस्कार आपल्या सगळ्यांना, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि सध्या गणेशोत्सवाचे दिवस चालू आहेत आणि आपण सगळे चाकरमाने आलेलो आहोत गावी आपल्या. तर आज गौरी आगमनाचा दिवस आहे आणि गौरी आज आपल्या घरी विराजमान होणार आहेत. तर आजची ही व्हिडिओ आहे गौरी आगमनाची आणि सगळी जमा झालेली आहे तिकडे गौरी आणण्यासाठी.
जमा झालेले आहेत.
सिद्धू इथे आहे, बाकी इकडे आमचे पुणेवाले मंडळी आलेले आहेत.
हे हाय
हे हाय करा बाबा. मॅक्स, कमॉन मॅक्स, इकडे इकडे, कमॉन मॅक्स बाबू ये इथे. मॅक्सला कोणी हाकलवली रे इथे?
माणूस नाही.
काय आलं बाबू? चल ये ये. आणि आज गौरी आणायला सगळीजण तयारी चालू आहे खाली घराकडे, आऊ आऊदाच्या घराजवळ.
काय काय हे
आणि बघा सगळं वातावरण कसं झालंय. आज नशीब पाऊस नाही, नाही तर आल्यापासून खूप पाऊस लागतोय, बाहेर पडता येत नाही. गौरी आणण्यासाठी आज खास पाऊस गेलेला दिसतोय. आणि आज सगळे इकडे पोरं आता जमा झालेले आहेत. हाय करा रे बाबा. तर कोकणात सध्या गणेशोत्सवाची जोरदार तयारी आहे. गणेशोत्सव साजरा केला जातोय. मॅक्स आलेला आहे. मॅक्स काय झालं रे बाबा? मॅक्सला घेऊन काय करतोय बघा,
विनाकारण ओरडत कशाला बसते?
कशाला ओरडता?
घरी जात नाही.
आणि इकडे भात शेती बघा कशी झाली आहे. सगळं पावसानं खूप कहर केलाय, पाऊस खूप असतो इकडे गावाला. आणि आज दो आज आणि काल दुपारपासून जो पाऊस गेलाय तो बरं झालाय. आज दोन दिवस नाही आहे पाऊस, बाकी रोज पाऊस लागतोच. सगळी गौरी आणण्यासाठीची तयारी चालू आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपला व्हिडिओ येत नाहीत सतत, त्याबद्दलसुद्धा आपली सगळ्यांची पुन्हा एकदा माफी मागतो, कारण कामाच्या धावपळीत आपल्याला व्हिडिओ काढता येत नाही आहेत, त्यामुळं सगळ्या व्हिडिओ लेट येतात तुमच्यापर्यंत. बाकी शुभम भाऊ आले आहेत पुण्यावरून, नमस्कार करा.
नमस्कार सर.
नमस्कार आपल्या मंडळींना सगळ्यांना नमस्कार करा.
नमस्कार.
<laughs>
मंडळातर्फे आभारी.
हां.
नमस्कार बोला.
<laughs> तर असा हा आजचा गौरी आगमनाचा दिवस आहे आणि सगळी पोरं जमा झालेत इकडे. आणि
ए चला. दादा वाजव, दादा वाजव तू. पिंक कलरची चप्पल. चला चला बाबा, नाही होतं ना आपण.
नाही चालवत रे तू पण का विनाकारण ओरडते?
होता होता कुत्रा.
दोनच
या हांड्या बिंड्या बाजूला करा सगळे येतील.
आम्ही जायला खाली उतरल
तू आज चाललं का रे?
लग्नाला माझं लग्न
कुठे गाव तुझा भाऊ?
ये
आज दाखव का पुढे कुठे सोबत? ए कुठे सोबत दाखव का?
ढकलू नको, तो पडशील ती पडतील.
आम्ही पडू तू पण पडतो.
कुठं?
अगं थांब ना तिकडे धाव तरी दे.
हम्म? हा नामेदाचा त्याकडे जायचंय पाया पडायला, रात्री जायला लागेल.
हा बोले का?
मम्मी
हे मागं आहे रे.
नो ह्याच्यात
मी केला ते.
आणते आणते, चला चला.
ए चल.
वडू याला वडू काय बाया, नाही तर वरती राहा, आम्हाला खाली जाऊ दे आधी. वर राहा आधी.
तो कोणी तो कोणी पुजलेला आहे तिथे?
चल उठ. ते ऋषी चल.
ते ऋषीच आहे.
खाली हो, हो खाली, हो खाली, खाली हो.
दणक.
आपली माणसं यायची आहेत ना.
चल चला सात तो मध्येच उभा आहे.
अगं चिरडा बघताय तू. धर.
चला
हा घे कॅन घे, चिरडा आणतोय बघ.
चल ना खाली आपण जाऊ.
इथं नाही ना चिरडा, दोन चिरडा होत.
मी जाते ना बाहेर.
चिरडा चिरडा दोन होत.
हट, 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 हट,
बिचारा मॅट.
ये त्याला तिकडे कर ना.
ए
अरे त्याला तिकडे कर ना, मी जाते तिकडे खाली.
अरे दगड दगड पडेल ती.
थांब
अरे मला जाऊ दे तिकडे खाली.
थांब, खाली जायचंय का?
त्याला बाजूला कर ना.
अगं ये काय नाही करत.
नाही काय ना करत.
पप्पू भाऊ आहे इथं, कुत्रं लक्ष ठेवा बाई.
चल लवकर.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
चल.
पाणी खेचला असेल ना?
उभं करायला होईल ना.
ये मारले. काय पण काय पण याला टाकलाय. चार दोन पाच चार दोन पाच
दोन्ही द्यायचं पुजलेला.
चार पाच सहा सात आठ टाकलाय.
दोन फुलं नाहीत ना.
काय करतोय?
आणि एक ठेवा.
काय रे?
जा विचार, जा विचार त्याला.
ए भारवी, खाली उतर, दगडी बघ हे होती.
अरे खाली उतरा, ते दगडी धुवायचे दगडी आहेत.
आई, आपल्याकडे सकळ पण आहे
नाही, उद्या
तांब्यात.
उद्या उद्या सकाळचा
उद्या. हा, आणि तो कुठे ठेवलायचा?
हिच्या पदराखाली. उद्या सकरोबा सकाळचा आणायचा.
सकाळी उजडत.
उजडत.
काय काय कशा आणून बाहेर ठेवतात ना.
नाही, या सकाळचं आपल्या नळाचं पाणी तेव्हा नाही तर दुसरं पाणी आणलं, बाळून आणलं ना.
बाळून लवकर आणलं तरी चालेल.
ए इथे खदूळ करू नका तिकडे सगळं.
जास्त खाली वल्ला तरी चालेल.
पाणी कशाला खदूळ करताय?
थांबा थांबा, हे ठेवू द्या आधी. हा पण लागतो.
मी आता काय आलं वरून?
होय, हा पण लागतो. हो, ठीक आहे, आता आपण पाच जणींनी सपोर्ट करू. मोठा आवाज तर उद्या बघ, उद्या बदलायला बदलायलाच लागतो. निवड दाखव.
थांबा, आधी आपण इथं करूया.
आधी पूजा तर करा तुम्ही सगळ्यांनी, मग हे करूया.
तुझ्या का घे बाई.
पूजा नंतर उचलता येईल ना ते.
ए, तिकडे जाऊ नका.
बघायचं.
चला हलव. मागं नका तरी करू.
मला काय धरतीस?
वर चढाय नको भेटायला. आज तुला काय फ्रॉक नव्हता आज? पप्पू काका ही करतो तो माहित आहे.
गणपती बाप्पा! उंदीर मामा की जय! खाण्यापिण्याची
अरे
वाजव.
मानस वाजव, ह्याचीच पहिली व्हिडिओ कर.
ए किती होते झाले?
अरे पाय नाही काढले, पाय बी.
काकी तुला भिजव.
ते जवळ ठेवायला नको.
मांडा मांडा चल काढू पाय. चल.
धागा उचलून ठेवायचा पण.
एक मछली बारह
किती राव किती आवाज
कृष्ण वहिनी मुलगी गेल्या.
थांब आधी बघू ह्याच्यात.
हा कुठे धरू इथं, मग नंतर ह्याला दोऱ्याने बांधा
नको आता बसेल सोनू.
आणि
एकच सगळे एकदम पकडा रशी, सगळ्यांना एकदाच
मोठे आहे.
झालं. हा
काय काय पूर्ण जायला पाहिजे तिथे.
तिच्या लेकीची
लेवल मध्ये पकडा एकाच ठिकाणी, नंतर
धागा
ते पदराच्या आत
एकदाच हे करा.
देऊ धागा, ओ धागा देऊ.
हा घ्या.
हा कोणी आणला?
तो नको ना.
हा कोणी आणला हार आता?
ते ह्या
बघू दे. विधी विधी तिकडून पदराच्या
खुर्चीची ह्याच्यातून खालून यायला पाहिजे.
लांब आहे.
ती पांढरे पडले असतील ना, ते वाहून जातात.
हे घालून पिना पिन लावायला हवा बाई.
आकुड आहे ग.
आकूड म्हणजे एकदम काकू पुढे साडीला अशी हे कर.
आपल्या लाल वाल्या डब्यात.
बस झाले ना हे क- खालचे पण घ्यायचे.
पिन मारा ना तिथं.
खालचं काही हे करायचं नाही, वर खाली नाही ना करायचं.
ही कधी आणला ग ही? हा कधी आणला?
गौर गणपती माईने.
झाला एक एक वर्ष झाला.
काय टायमाला आपल्या म- हिचं बी हे झालं त्या टायमाला.
रुपयाचं घेतलंय का?
तिकडे जास्त, इकडे जास्ती आले, इकडे जास्त आहे का? इकडं इकडे येऊ दे, येऊ दे, येऊ दे इकडे अजून.
जाऊ दे.
दिसले पाहिजे ती पूर्ण.
थोडे पुढेच घे, पडद्याला एकदम हे नको. घे अजून.
काय गं बटन.
होय काय?
कुणाचा मला गौरीचा साडी लवकर आलो
मी आज लवकर आलो, पहिला गेलो परत बरं बघितलं.
आताच मी त्याला बाबांना बोलते, अं, म्हटलं वर जाणार असेल तर ते पहिले घेऊन जा. म्हणजे तिथं कोण माणसं आले असं पाया पडून जाणार आहे. पाया पडताय ना?
काय बोलतो आता आलोय तो बरं. आहे साधारण बरं आहे काय? त्याला बाकीचं घरचं खाणं नाही लागत, त्याला ती पेडिग्रीच खायला लागते.
ए मॅक्स.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटू त्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊ. तर चला, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात. चला, बाय बाय.